निसर्ग नियमाचा शास्त्रीय अभ्यास म्हणजे विज्ञान. आणि तसा निसर्ग नियमाचा शास्त्रीय अभ्यास या माझ्या सर्व शेतकरी बंधूंना आहे, शंका नाही. आज आपल्याकडे जी एम I D C लागलेली आहे याच्यात दोन गोष्टी समोर मला दिसल्या की तुमच्याकडे प्रचंड व्यवहार झालेले आहेत छोटे छोटे, कोणी घरासाठी जागा घेतली, कोणी कशासाठी घेतली, कोणी गॅरेजसाठी घेतलेली आहे, पेट्रोल पंपासाठी. आणि ते जर व्यवहार रजिस्टर असते तर होतं काय की सरकारला मागील तीन वर्षाचा त्यांचा रेशो काढावा लागतो आणि त्यानुसार रेडी रेकनर बसतं. रेडी रेकनरचे भाव दरवर्षी बदलत जातात. आता इथं गडबड काय झालेली आहे की तुमचं त्यांनी अगोदर व्हॅल्युएशन करून ठेवलेलं आहे आणि जर प्रॉपर जर एम I D C असती तर त्यांना रेडी रेकनरच्यानुसार ते व्हॅल्युएशन करावं लागलं असतं. पण जशी आमच्याकडे फालतू पद्धत एम I D C लावली की इकडे घ्यायची तिकडे द्यायची, याला कारणीभूत कोण? विधानसभेत बसणारे आपले नेते. प्रॉपर जर एम I D C तुम्हाला चार कोटीच्या आसपास भाव जाईल. एका ठिकाणी व्यवहार बघितला की काहीतरी मला वाटतं पाच लाख रुपये गुंठ्याला जागा घेतलेली आहे. असे तीन जर व्यवहार असतील त्याच्या पटीने तो हिशोब होतो. पण काय होतं की आमच्यावर हे कायद्याचा बडगा उघडला जातो आमच्यात एकी नसल्यामुळं. आम्हाला आपसात लढवतात, फोडतात. माझी तुम्हाला पुन्हा विनंती आहे आजच्या या शोकसभेत की अशी चूक कोणीही करू नका, कारण एकी फुटली की सगळं संपलं. आणि आजच्या या शोकसभेत त्यांचे जावई साईनाथ उर्फ रामचंद्र देवजी म्हात्रे, एक मोठी परंपरा त्यांच्या कुटुंबाला आहे अध्यात्माची. त्यांचे मोठे बंधू एल डी सर हे उत्तम कॉमेंटेटर होते कबड्डीचे आणि स्वतः रामचंद्र म्हात्रे एक उत्तम साहित्यिक, ज्येष्ठ समाजसेवक, पत्रकार, कवी आहेतच. आणि सध्या अग्रसेन नावाचं जे मासिक आहे त्याचे जे उपसंपादक आहेत आणि संपादक जे आहेत चंद्रकांतजी पाटील जे आहेत, आणि यांची समाजसेवा एवढी मोठी आहे की मुलांची लग्न जमवणं खूप मोठं समाजसेवेचं काम आहे. कारण तरुण मुलांची लग्न वेळ झाली पाहिजे त्यासाठी एक मोठी चळवळ आणि तळमळ आहे. आणि त्याचे जे उपसंपादक आहेत मी त्यांना विनंती करतो की कृपया येऊन आपण या शोकसभेत आपले मनोगत व्यक्त करावे.
धन्यवाद ठाकूर साहेब. सन्माननीय अध्यक्ष, व्यासपीठ आणि समोर बसलेले आमचे सर्व बांधव, आज आपण इथे फार मोठ्या संख्येनं आमच्या स्वर्गीय आईसाहेब काशीबाई केशव धुमाळ यांचं गणेश चतुर्दशीच्याच दिवशी आईनं निधन झालं होतं आणि तदनंतर आमचे दिवस कार्य, कीर्तन वगैरे सर्व पुढे गेलं. आमच्या घरामध्ये एक दुःखद प्रसंग घडला आणि त्यामध्ये आमचं कार्य हे प्रत्येक वेळेला म्हणजे जवळजवळ पंधरा वीस दिवस पुढं, चोवीस दिवस पुढं गेलेलं आहे. आज आपण इथे मोठ्या संख्येनं उपस्थित राहिले. माझं खरं म्हणजे मूळ गाव डोळवी आणि माझी जन्मभूमी डोळवी, तिथे मी सव्वीस वर्ष राहिलो. पण सव्वीस वर्षानंतर आज मी सत्तर वर्षाचा आहे, म्हणजे चव्वेचाळीस वर्ष मला मायेची पाखर या माऊलीने आणि आमच्या आदरणीय स्वर्गीय केशव शंकर धुमाल यांनी मला पंखाखाली घेतलं आणि मी इथलाच झालो. माझे दोन्ही मेवणे खरं म्हणजे माझे ते छोटे भाऊच आणि त्याप्रमाणेच मी त्यांचं संगोपन केलं, त्यांनी मला साथ दिली. आईनी तर आम्हाला म्हटलं जातं की जशी पक्षी पिलांना उबदार उभेखाली पंखाखाली घेतं, त्याप्रमाणे माझ्या माझ्यासह माझ्या परिवाराला, माझ्या नातवांना वगैरे आईने अगदी पंखाखाली घेतलं आणि उदंड प्रेम दिलं. आईच्याबद्दल सांगायचं तर माझे हे घर आहे, त्यावेळेला तारुण्यामध्ये या घराच्या विटांना मा पाणी मारणं, विटा उचलणं असं सुद्धा मेहनतीचं काम एक माझ्या मुलीचं घर व्हावं म्हणून ह्या माऊलीने केलं. खरं सांगायचं म्हणजे आज माऊली समाजसेविका होत्याच होत्या, त्याचबरोबर त्यांना त्यांच्या वडिलांचा पण वारसा होता. बाला गोविंद पाटील एक शेतकरी कामगार पक्षाचे फार मोठे नेते आणि त्यांची हे ह्या सहा मुली, त्यांची ही कन्या आणि अतिशय खडतर एक कुशल शेतकरी. आज शहापूर ढेरणची संपूर्ण जमीन नापीक झालेली आहे. पण मी जेव्हा इथे आलो त्यावेळेला आमच्या त्या माऊलीची कोठारं, दिवलांमध्ये जे घर, अक्षरशः कोठारं तुडुंब भरलेलं आहे, सोन्यासारखं पीक आलेलं असायचं. आणि त्या परिस्थितीमध्ये म्हणजे त्यांना श्रीमंतीचा माज गाज कधी चढला नाही. आल्या गेलेल्या आदिवासींना वगैरे मदत करणं, दीनदुबळ्यांना आधार देणं, एक आधारवड होत्या. खऱ्या अर्थानं आज त्यांची आम्हाला वारंवार उणीव भासणारच आहे. त्या दारबाई तलावर काशीबाई केशव धुमाळ कोण म्हटलं की अगदी आपसुकच ह्या एरियामध्ये येतात, आमच्या आईंची आठवण काढतात. आदिवासी बाईसुद्धा अगत्यानं काशीबाई काशीबाई करतात. आज आपण त्यांच्याबद्दल मी माझे सर्व सहकार्यांनी ओतप्रोत भरभरून बोललेले आहेत. आज मी त्यांच्याबद्दल जास्त बोलणं उचित होणार नाही. आमचे आदरणीय सदानंद ठाकूर सर साहेब, आदरणीय विजयजी कदम साहेब, त्याचबरोबर आदरणीय ज्येष्ठ साहित्यिक श्री चंद्रकांत नारायण पाटील सर, जगन्नाथ जांभळे सर, सविताताई पाटील, आगरी बहिणाबाई, आमचे नाट्यकर्मी मोहन पाटील आणि आमच्या आमच्या सासऱ्यांच्या भाची रंजनाताई यांचं गाव कातडी माहेरचं, पण त्यांचं सासर शहापूरमध्ये आहे, जिथे तुम्ही आता प्रकल्प बाधित तिथं झालेले आहात. या सर्वांचं सर्वांचं मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. परत एकदा मला नक्कीच सांगावं लागेल, मी सव्वीस वर्षाचा असताना माझं मॅरेज झालं एक्क्याऐंशी साली, आणि आदरणीय स्वर्गीय बालागोविंद पाटील आणि त्यांचे चिरंजीव मोहन बाला पाटील यांनी इथे साधारण म्हणजे मार्केटच नव्हता पेझारी नाक्यावर. त्यावेळेला मला त्यांनी जाऊन सांगितलं की आता इथे पेझारी नाक्यावर एक मार्केट वसतंय.